नमस्कार, मी Satish Deshpande आशय मीडिया या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज एक महत्त्वाची घडामोड घडलेली आहे. ही घटना अशी आहे की भारतातली सनदी सेवा परीक्षा घेणारी सर्वोच्च संस्था अर्थात UPSCनं एक प्रेस नोट रिलीज केली आहे आणि त्या प्रेस नोटमध्ये UPSCनं आपण काय ॲक्शन घेणार आहोत पूजा खेडकर यांच्या विरोधामध्ये त्या संदर्भामध्ये काही महत्त्वपूर्ण भाष्य केलेलं आहे. UPSCनं त्या प्रेस नोटमध्ये अशा स्वरूपाचे स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की आम्ही पूजा खेडकर यांना आता नोटीस पाठवत आहोत आणि त्या नोटीसमध्ये स्पष्टपणे हे नमूद करत आहोत की पूजा खेडकर तुमच्यावरती FIR का दाखल करू नये. याचा अर्थ पूजा खेडकर यांना कारणे दाखवा नोटीस आता थेट UPSCनं बजावलेली आहे. UPSC ही एक अशी संस्था आहे ज्या संस्थेला घटनात्मक दर्जा आहे, कॉन्स्टिट्यूशनल बॉडी आहे ही एक. भारतीय राज्यघटनेच्या कलम क्रमांक 315नुसार ही संस्था स्थापन करण्यात आलेली आहे. त्यामुळं या संस्थेची एक प्रतिष्ठा टिकून राहावी, या संस्थेच्या अगेन्स्ट जर कोणी कृत्य करत असेल तर त्याच्या विरोधात आम्ही कठोर कारवाई करू शकतो, हा मेसेज त्यांनी या प्रेस नोटच्या माध्यमातून आणि या कृतीच्या माध्यमातून दिलेला आहे. पूजा खेडकर यांनी UPSCची परीक्षा देत असताना परीक्षेची जी नियमावली असते त्या नियमावलीचा भंग केलेला आहे असं या प्रेस नोटमध्ये म्हटलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की UPSCचे अटेम्प्ट देण्याची एक मर्यादित संख्या असते, वयाचं लिमिट असतं. पूजा खेडकर यांनी स्वतःचं नाव बदललं, आईवडिलांचं नाव बदललं, सही बदलली, पत्ता बदलला, फोटो बदलला आणि त्यांनी चुकीचं फेक प्रमाणपत्र लावून त्यांनी स्वतः जास्तीत जास्त अटेम्प्ट दिले. वेगवेगळ्या नावांचा त्यांनी वापर केला. सुरुवातीला पूजा दिलीप खेडकर, पूजा मनोरमा दिलीप खेडकर अशा पद्धतीनं त्यांनी वेगवेगळ्या नावांचा वापर केला. मोबाईल नंबर बदलला, जो मोबाईल नंबर आवश्यक असतो. अशा स्वरूपाच्या गोष्टी ज्या चुकीच्या आहेत त्या करून त्यांनी या परीक्षेचे जास्तीचे अटेम्प्ट दिले आणि याचा गैरवापर केला या सगळ्या प्रोसेसचा. त्याच्यामुळे UPSCनं त्यांच्या विरोधामध्ये आता आम्ही तुमच्या अगेन्स्ट FIR का दाखल करू नये या सगळ्या कृत्याच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीची त्यांनी एक नोटीस बजावलेली आहे. आणि हे नोटीस बजावत असताना UPSCनं प्रेस नोटमध्ये क्लिअर कट मेन्शन केलेलं आहे की आम्ही आमच्या सिस्टीममध्ये पूर्ण तपशील पाहिलेला आहे आणि तपशील पाहिल्यानंतरच ही ॲक्शन घेतलेली आहे. याचा अर्थ असा होतो की UPSCनं याच्यावरती सखोलपणे अभ्यास केलेला आहे, या सगळ्या गोष्टी पडताळून बघितलेल्या आहेत आणि मग हे पाऊल उचललेलं आहे. त्यामुळं पूजा दिलीप खेडकर किंवा पूजा मनोरमा दिलीप खेडकर यांचे पाय आता आणखी खोलात जाणार आहेत, रुतणार आहेत, हे जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणालो होतो ते आता बरोबर ठरताना आपल्याला दिसत आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पूजा खेडकर यांच्या विरोधामध्ये ॲक्शन UPSCनं घ्यायलाच हवी होती. परंतु या ठिकाणी दोन प्रश्न मात्र अनुत्तरित आहेत. त्यातला पहिला प्रश्न म्हणजे खरं तर यापूर्वी त्या पर्सन विथ डिसेबल नाही आहेत तरीसुद्धा त्या डिसेबल असल्याचं प्रमाणपत्र देत आहेत आणि UPSC त्यांना 6 वेळा सांगते की तुम्ही या आणि तुमची चाचणी करा एम्स रुग्णालयामध्ये, तरी पण त्या चाचणी करत नाही आहेत. त्याच्या विरोधात UPSC कॅटमध्ये जाते, कॅटमध्ये पण UPSCच्या बाजूचा रिझल्ट लागतोय सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलमध्ये, पूजा खेडकर यांच्या विरोधात तिथं पण रिझल्ट लागतोय. एवढं सगळं घडत असताना सुद्धा मग पूजा खेडकर यांना 821वा क्रमांक म्हणजे रँक 821वी असताना सुद्धा त्यांना IAS हे पद कसं काय दिलं जातं, हा मोठा प्रश्न आहे. आणि मग हे कोणी केलं हा मात्र प्रश्न अनुत्तरित आहे. दुसरा आणखी एक प्रश्न अनुत्तरित आहे तो म्हणजे केवळ पूजा खेडकरच नाही आहेत, तर आता माध्यमांमध्ये जर आपण बघितलं तर अनेक अधिकाऱ्यांची नावं पुढे येत आहेत, अनेक आकडेवारी वेगवेगळ्या प्रमाणातली प्रकारची पुढे येते आणि त्याच्यामध्ये सांगितलं जातं आहे की साधारणपणे 44 असे अधिकारी आहेत. आता हा आकडा पुढे मागं होऊ शकतो, हा काय ऑथेंटिक आकडा नाही आहे, पण माध्यमांमधून पुढे येणारा हा आकडा आहे नॅशनल मीडियातून की 44 असे अधिकारी आहेत की ज्यांनी अशा पद्धतीची बनावट प्रमाणपत्र वापरल्याचा त्यांच्यावर संशय आहे किंवा त्यांच्यावर आरोप आहे. याची देखील पडताळणी झालीच पाहिजे. केवळ पूजा खेडकर एवढ्यापुरता हा मर्यादित मुद्दा नाही आहे. हा मुद्दा भारतातल्या तरुणांच्या भविष्याशी संबंधित आहे, भारतातल्या घटनात्मक संस्थेच्या भवितव्याविषयी हा एक प्रश्न आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींना आळा बसवण्यासाठी UPSCनं जे काही पाऊल उचललेलं आहे हे पाऊल स्वागतार्ह आहे. जरी UPSC संदर्भातले आणखी काही प्रश्न अनुत्तरित असले तरीसुद्धा त्यांनी स्वतःची विश्वासार्हता, स्वतःची प्रतिष्ठा आणि आम्ही वस्तुनिष्ठ पद्धतीने, पारदर्शी पद्धतीनेच हे सगळं करत आहोत हे त्यांनी आपल्या वर्तनातून, आपल्या कृतीतून यापुढेही दाखवून द्यायला हवं, हीच एक अपेक्षा व्यक्त करूयात. एक घटनात्मक संस्था ही यापुढे आपल्याला अशा पद्धतीच्या गैरवर्तनातला बळी पडलेली दिसू नये किंवा या घटनात्मक संस्था असूनसुद्धा गैरवर्तन होतंय असं वाटू नये याची काळजी या संस्थांनी घ्यायलाच हवी. खरं तर आता ही केस आणखी पुढे जाऊ शकते, ही सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ शकते, परंतु या केसमध्ये UPSCनं उचललेलं पाऊल मात्र स्वागतार्ह आहे. त्यामुळं या प्रकरणामध्ये आणखी काय गोष्टी येत आहेत पुढे त्या आपण पाहणारच आहोत, पण तूर्तास UPSCचा या पावलाचं आपण याकडं सकारात्मकपणे बघूया आणि UPSC पारदर्शकपणे, वस्तुनिष्ठपणे आपली भूमिका बजावेल अशी एक अपेक्षा बाळगूया. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.